या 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 या.
काय आम्ही आल्याला बघून या या म्हणाला, आम्ही काय कोंबड्या होय? हा.
आमचं कोंबडा आहे, त्याने आळ्या मारायला हवं. ग्रामपंचायतीचं कामगार का दारावनं फिरागल्यात?
माई आतरी घे, सगळं सांगतो तुम्हाला.
हं. ना ना आणि सचिन का सारखं येरझारा घालायला दारावनं कशाबद्दल?
ग्रामपंचायत प्रत्येक म्हणजे गावासाठी नाही, प्रत्येक माणसासाठी सेवेसाठी तत्पर आणि आरोग्यासाठी काळजी घेत असते.
चांगली आहे, चांगली आहे गोष्ट. ग्रामपंचायती काय काळजी घ्यायली या कशाबद्दल ये?
तुरटी गंजात फिरवायची, गाळ निवाळ म्हणजे पाणी निवाळल्यानंतर हे एका घागरीला म्हणजे 1.5 लिटरला एक थेंब टाकायचा.
हं हं हं. बर बर.
माये हे बघ, ही तुरटी आणि ह्या मेडिक्लोरचा जर दररोज वापर केला तर टायफॉइड, कॉलरा, डायरिया, गॅस्ट्रो यासारखा आजार होत नाहीत.
हां. नाही.
त्यामुळे हे नियमित वापरायला पाहिजे माणसानं.
असं म्हणताय वय, मग करून बघूया, तरकट आलं तर कामाच्या घाईतनं. चुकून जादा पडलं तर काय संडासला लागणार नाही ना, नाहीतर दवाखान्याला पडायची पाळी येईल.
माये त्यामुळंच सांगितलंय ह्याचं प्रमाण 1.5 लिटरला एक थेंब असं घालायचं.
हां.
मग आपला गंज किती लिटरचा आहे हे लक्षात ठेवून ह्याचं थेंब वाढवायचं, एवढंच करायचं.
हां.
जर तुला लक्षात येत नसलं तर पोरग्याला सांग, आबाला सांग. त्यामुळं आपण आजारी पडायचं नसेल तर याचा नियमित वापर करायचा, तुरटीचा आणि मेडिक्लोरचा.
हां.
काय?
बर बर.
धन्यवाद.
राम राम. असंच वर्षाला येत जावा का कवा तरी यायचं आणि कवा तरी नाही, असं नित्ती कायम ठेवी जावा. आता चांगली दुखती चालली आहे खरं. ग्रामपंचायतीने चांगलं काम केले आता, असंच कायम चांगलं करा.